नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? पुन्हा एकदा नवी सकाळ, नवा प्रवास. इथं आपले मिकी माऊस, चिची आणि मनू. आणि खरंच असं गाडी चालवलं ना, श्रुतिकाची पण प्रॅक्टिस होऊन जाईल. श्रुतिका आता गाडी चालवते की आमचा प्रवास कंटिन्यू असणार आहे, कधी इथे तर कधी तिथे. आणि काही भरपूर व्हिडिओज असे पेंडिंग आहेत, ते पेंडिंग व्हिडिओज आपल्याला तयार करायचे आहेत आणि तेच तुम्हाला मी Upload केल्यानंतर शेअर करणार आहे. तर सारंग सारंगी इथं मस्त मजेत खेळत आहेत आणि या ठिकाणी आता श्रुतिका गाडी चालवते. आणि कधी मला असं थकवा वगैरे आला तर श्रुतिका मस्त गाडी चालवते. आणि बरोबर परफेक्ट. आता इथे एक साईडला मुलगा होता, मग तिला पण आता अंदाज कळाला की कशा प्रकारे आपण उजव्या साईडला सरकवलं पाहिजे, कशा प्रकारे आपण डाव्या साईडला सरकवलं पाहिजे. तर सुंदर असं दृश्य आहे आणि बघू शकता आजूबाजूला हिरवळ, वडाचं झाड, श्री स्वामी समर्थांची प्रचिती. बघू शकता किती मस्त असं दृश्य आहे. श्रुतिका जेव्हा गाडी चालवते ना, मग मला शूटिंग काढायला कसं येतं.
बरोबर आहे ना?
हो, परफेक्ट आहे, परफेक्ट आहे. श्रुतिका मला कंटिन्युअस विचारते, मी बरोबर चालवते का बघा जरा, आणि ते ती व्यवस्थित आता मॅनेज करू शकते. आता तुम्हाला कंटिन्युअसली खूप काही असे प्रवासाचे Video तुम्हाला पाहायला भेटणार आहेत, कारण की असे खूप काही व्हिडिओज आहेत ते आपले पेंडिंग आहेत आणि ते Video Upload करायला वेळच भेटत नाही आहे. पण जे काही ट्रॅव्हलिंगचे Video असतील, म्हणजे आम्ही नाशिकला गेलो, परत त्याच्यानंतर आम्ही अक्कलकोटला गेलो, बार्शीला गेलो, वैरागला गेलो, असे लोकल ट्रॅव्हलिंग पण आहेत, त्याचबरोबर आउट ऑफ स्टेशनचे पण आहेत. तर असे खूप काही व्हिडिओज आहेत. आणि स्पेशल म्हणजे आपला दिवे आकारचा जो कोकणचा जो Video आहे ते तुम्हालाही लवकरच पाहायला भेटणार आहे. परंतु वेळेअभावी मला ते एडिटिंग करायला पण वेळ भेटेना आणि त्याचबरोबर अपलोडिंगला सुद्धा. पण नक्कीच तुम्हाला ते पाहायला भेटणार आहे. थोडे थोडे मी आता Video Upload करायला सुरू करतोय. आणि मध्यंतरी आपल्या गाडीचंही काम निघालं होतं, त्याचबरोबर आता आम्हाला घर पण चेंज करायचे, असे असंख्य गोष्टी अंगावर आहेत. मग त्यातून पण आपल्याला आपल्याला Video शूटिंग पण करायचं आहे. हेच ती वेळ आहे आपल्याला प्रवास करायची. परत कसं एकदा सुट्ट्या संपले की प्रवास करणं होणार नाही, त्यामुळं शेड्यूल पूर्ण पॅक झालेलं आहे. त्याच्यामुळं ट्रॅव्हलिंगमध्ये आम्ही जास्त वेळ देतोय आणि जे काही आठवणी आहेत ते आम्ही व्हिडिओमध्ये कॅप्चर करतोय.
येणाऱ्या थोड्या दिवसातच तुम्हाला प्रत्येक Video पाहायला भेटणार आहे आणि खूप छान Video झालेले आहेत. तुम्ही नक्कीच पहा, आवडल्यास नक्कीच तुमची प्रतिक्रिया कळवा. इथून पुढे येणारे जे Video असतील ना, जबरदस्त असतील. दिवेआगारचा आहे, कोकण आहे, कोस्टल एरिया आम्ही जो फिरलो आहे त्याचा असणार आहे. आणि जे काही पेंटिंग असतील जे मोस्टली ते जास्तीत जास्त आहेत आणि थोडं थोडं मी Upload करणार आहे. तर सॉरी फॉर that, पण नक्कीच तुम्हाला सगळे Video आमची आठवणी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. Video म्हणण्यापेक्षा, व्लॉगिंग म्हणण्यापेक्षा आहे ना, तुम्हाला ते खास स्पेशल आठवणी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर नक्कीच पहा. आणि आता जो प्रवास आहे ह्याचाही Video तुम्हाला आज नाही उद्या नाही कधीतरी पाहायला भेटणार आहे. अचानकच आम्ही काहीतरी प्लॅन करतो आणि जातो अक्कलकोटला म्हणा, अचानकच प्लॅन करतो आम्ही जातो गोडगावच्या देव मारुती ना मारुतीला. आणि त्याचबरोबर अचानक आपलं चालू होतं नाशिकला. सर असे म्हणजे असं प्री प्लॅन्ड असं काही नाही आहे, सगळे मिक्सअप ट्रॅव्हलिंग आहे आणि कधी कुठं जाणार आम्ही आम्हालाच माहीत नाही, पण एन्जॉय मात्र खूप होतं आहे. आणि आमचे Video येणारे पाहत राहा आणि जे नाही पाहिले ते तुम्ही पण पाहून घ्या आणि तुमची प्रतिक्रिया कळवा आम्हाला.